राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले. यातच गेल्या 5 वर्षांपासून लोकप्रतिनिधी विना असलेल्या वसई विरार महानगरपालिकेचीही निवडणूक अखेर होणार आहे. या निवडणुकीसाठी नव्याने प्रभागरचना करण्यात येणार आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच लोकप्रतिनिधी विना 5 वर्ष प्रशासकांनी पालिका चालवली. 2022ला या पालिकेची प्रभागरचना करण्यात आली होती. त्यात 126 सदस्य असणार होते आणि 3 सदस्यांचा एक प्रभाग असे 42 प्रभाग तयार करण्यात आले होते. परंतु सुरुवातीला कोरोनामुळे आणि नंतर ओबीसीमुळे निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. आता नवीन प्रभाग रचना करण्यात येणार असल्याने पूर्वी केलेल्या प्रभाग रचनेवरील खर्च मात्र वाया गेल्याचं बोललं जात आहे. नव्याने 29 प्रभाग होणार असून 4चे 28 आणि 3 सदस्यांचा एक असे 29 प्रभाग असणार आहेत. क वर्ग वसई विरार महानगरपालिकेची निवडणूक 2015 साली एक सदस्यीय प्रभागाद्वारे झाली होती. त्यावेळी पालिकेत 115 नगरसेवक होते. 28 जून 2020ला या पालिकेतील लोकप्रतिनिधींची मुदत संपली होती. परंतु त्या काळात कोरोनामुळे निवडणुका 6 महिन्यांसाठी पुढे ढकलण्यात आल्या होत्या. त्या 3 वेळा पुढे ढकलल्या गेल्या. The police news bureau, Vasai.